खेड तालुक्यातील वराळे येथील शेतकरी बाबासाहेब बुट्टे पाटील यांनी आपल्या वडिलोपार्जित जमिनीत अतिक्रमण केल्याचे सांगत त्यांचेच नातेवाईक असलेले भाजपचे जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील यांच्यावर गंभीर आरोप करत त्यांच्याकडून जीविताला धोका असल्याचं सांगितलं.
दमदाटी करणार, मारहाणची भाषा करणार. दोन वेळा माझ्या सात आठ दोन हजार तेवीस रोजी माझ्या असाच संध्याकाळी साडेसहा वाजता हल्ला केलेला आहे. त्या हल्ल्यात मी वाचलोय. त्या वेळेस मी पोलीस स्टेशनला गेलो असता पोलीस स्टेशनला माझी कंप्लेंट घेतली नाही. मला
याबाबत माजी जिल्हा परिषद सदस्य व भाजपचे जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी बाबासाहेब बुट्टे पाटील यांच्या सर्व आरोपांचे खंडन करताना सांगितले की सदरची बाब न्यायालयीन प्रक्रियेत आहे. न्यायालयाचा निर्णय सर्वांवर बंधनकारक असणार आहे. केवळ मी राजकीय क्षेत्रात असल्यानं अशा प्रकारे बदनामी केली जात असून त्यात तथ्य नसल्याचं व न्यायालयाचा निर्णय मान्य करणार असल्याचं शरद बुट्टे पाटील यांनी स्पष्ट केलं आहे.
तहसीलदार कार्यालयात नाही, ग्रामपंचायत येत नाही.
दरम्यान यातील तक्रारदार बाबासाहेब बुट्टे पाटील नेमकं काय म्हणाले पाहूयात.
वराळे ग्रामपंचायतमध्ये सरपंच मी बाबासाहेब बाळकृष्ण बुट्टे पाटील, मुक्काम वराळे, तालुका खेड, जिल्हा पुणे. विशेष संदर्भात माझ्या मिळकती वराळे गावठाण व वराळे सातबारापैकी एकशे बावीस गट नंबर माझे दहा गुंठे सातबाराचे मालकी हक्काचा सातबारा आहे. परंतु त्या ठिकाणी शरद आनंदराव बुट्टे पाटील, विश्वास आनंदराव बुट्टे पाटील, विकास आनंदराव बुट्टे पाटील यांनी त्या ठिकाणी घर बांधलेलं आहे. त्यांचा कुठलाही सातबारा नसताना त्यांनी खोटे सातबारे बनवून सोळा गुंठ्याचा सातबारा त्यांच्या नावामार्फत करून घेतलेला आहे. मी वारंवार तक्रारी करून कुठलाही अधिकारी मला त्या संदर्भात कुठलीही माहिती देत नाही. तहसीलदार कार्यालय असो किंवा पंचायत समिती गट विकास अधिकारी असो, mahalunge ,POLICE चौकी किंवा आपल्या झेडपी आणि जिल्हा अधिकारी साहेब यांच्याकडे मी वेळोवेळी अर्ज करून त्या अर्जाची मला कुठलीही माहिती मिळत नाहीये, कुठली माहिती देत नाहीये. हे केवळ शरद बुट्टे पाटील यांच्या दबावाखातर होतंय. आणि मी माझ्यावरती दोन वेळा हल्लाही केला, मला मारण्याचाही प्रयत्न केला. मला बाबासाहेब बाळकृष्ण बुट्टे पाटील अर्जदार यांना शरद बुट्टे पाटील, विश्वास बुट्टे पाटील, विकास बुट्टे पाटील आणि सूरज कामठे उर्फ पप्पू कामठे, सूरज कामठे उर्फ पप्पू या लोकांपासून माझ्या जीवाला धोका आहे. जर माझ्या जीवाला बरं वाईट झालं तर या चार लोकांना, हे चार लोक जबाबदार राहतील. परंतु शरद बुट्टे पाटील हा प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक अधिकाऱ्याला फोन करून सांगतो की त्याला कुठलीही मदत करायची नाही. आणि विश्वास बुट्टे पाटील, मी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गेलो, पंचायत समितीला गट विकास अधिकारी गेलो, सुनावणी टायमाला डायरेक्ट म्हणणार जा तुला कुठं जायचं कुठं जा, तुझा बाप सागर बंगल्या बसला आहे. अरे माझा बाप जर सागर बंगल्या बसला असेल, माझा बाप जन्मता बाबासाहेब बाळकृष्ण बाळकृष्ण बाबुराव बुट्टे पण माझा जन्मता बाप आहे. जर जेवण फुडे माझा बाप तुम्ही लावत असाल तर मी माझ्या बापाकडे न्याय मागायला जाईन ना, मला काय फरक नाही पडणार, मला कुठून तरी न्याय मिळणार पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. आणि इथपर्यंत सांगतो मी, माझ्या जीवाला धक्का झाला तर जिल्हा अध्यक्ष शरद बुट्टे पाटील आणि त्याचे दोन भाऊ आणि एक भाचा हे जबाबदार राहतील. माझ्या जागेत अतिक्रमण केले, ही माझी जागा.